हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. हे बघा, मी आज मटकीचं उसळ बनवणार आहे. जास्त काही कोंब आले नाही, तरी पण नाश्त्यासाठी किंवा तुम्ही टिफिनवर पण देऊ शकता. तेल तापायला ठेवलं आहे, तापाचं आहे आपला आहे. मोहरी ॲड करते, जिरं आणि कांदा बारीक कट केलेला. कांदा छान ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये आपण लसण थोडंसं जाडसर बारीक केलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या 2 ते 3 आणि 2 ते 3 मिरची बारीक कट करून आहे, कढीपत्ता आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट आहे, हळद आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. करायचं याच्यामध्ये वरून टाकता येतं नंतर. हा स्वच्छ धुवून घेतलेले आहे, हे पाणी नितळासाठी ठेवलं आहे. आता आपण मटकी ॲड करू. छान मिक्स करायचं. तुम्ही यामध्ये टोमॅटो ॲड करू शकता, मी नाही केलं. आता चवीनुसार मीठ ॲड करते. छान मिक्स करून वाफेमध्ये पाणी ॲड करणार नाही आहे मी. सिंपल मटकीचं उसळ सकाळच्या नाश्त्याला. स्लो आचेवरच झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे, कारण मी पाणी ॲड नाही केलं. 7 ते 8 मिनिट झालेले आहे, वाफेत आहे.
बघू आपण शिजले का. गरम आहे तरी पण हे बघा शिजले आहे. स्लो आचेवरच ठेवलं ना छान लवकर मऊ पडून जाते. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता यामध्ये अजून आणखी थोडा सांबार ॲड करू. ठीक आहे, झाली आपली रेसिपी आणि उसळ सिंपल.